नमस्कार. तर आजच्या ही पहाट माझी सासरी. तर आज गौरी येणार आहे, तर त्याचीच आम्ही तयारी वगैरे करायला लागलो आहे. नाश्ता वगैरे झाला. ही अनया आता आगाऊपणा करायला लागली जास्तच. नाश्ता वगैरे झाला, आता आरती वगैरे करायची, मग गौरी वगैरे घ्यायच्या, आणायची वगैरे तयारी करायची. तर बघूयात कसं जातो आजचा दिवस, आमची तयारी वगैरे कशी होते. मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवते. बोले काय आहे?
काय?
गणपती बाप्पा म्हण.
गणपती बाप्पा.
बोला की. मोरया. तर हे अशी आमची.
बोला की. गणपती बाप्पा.
मोरया.
गणेश गणेश.
मोरया.
आवरा लवकर, आरती म्हणायची आता.
तुझ्या काड्याच्या काड्याच्या.
हा?
किती केवढ्या पिंडी घालायच्या त्याला कुणाला ठाऊक.
इथं रानात माप असेल.
मग हे विकत आणल्यास?
मी मम्मी कसलं हरट घातलं, गवत घातलं वाटतं मी.
काय?
देवाला मी तिथं. मी तिथल्या दोन, मला काय माहित दोन, मी दोन ह्याचं तोडलं.
तीन ह्याच्या घ्यायच्या, तीन काड्या घ्यायच्या.
मग हे तर आजीने किती घेतल्यात?
आता काड्या नाही ते काय करायचं?
ओके.
हे असलं चालत नाही रे.
मला माहित नाही. मम्मीला विचार.
आईच बोला की.
मम्मी.
आरती आता घालायला
अगं, इथं झेंडू तर मी आता काय तोडा ना.
गौरीची टाइम किती वाजता गौरी?
एवढं फुल नाही. आई, इकडे बघा की, हे चालते काय?
नाही नाही.
मग हे काय?
गवत आहे ते. ते दिसतंय या बारीक आहे त्या काड्या.
हे घे.
हे आहे बघ पायात, पुढं पुढं समोर दिसतात त्या वर.
हे?
हा.
हे असलं.
हा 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 तसं.
किती पाहिजे?
घे, पाच सहा घे तिथल्या समोर.
मंदिराजवळ फुलं विचारलं
हे
आगाड्या.
मी ते गवत तोडलेलं परवा.
देवा मला माफ कर.
देवा गाठ कर.
गाठ कर.
माफ कर.
काय म्हणाली बघ?
गाठ कर.
देवा मला चांगली बुद्धी दे.
देवा माझं.
चांगली बुद्धी दे.
देवा मला चांगलं गोळा दे.
करू.
गोळा कसला गोळा दे?
गारेगारच तसं करायचं नसतंय.
मला चांगला चांगला गोळा दे.
असं म्हणायचं बघ, देवा मला चांगली बुद्धी दे.
देवा मला चांगले गोळ्या द्या.
गोळ्या दे.
तसं म्हणायचं नाही बा.
पानाच्या गोळ्या, पान गोळ्या.
नाही. देवा मला चांगली बुद्धी दे.
देवा मला चांगले गोळा पडा.
मुद्दाम करा.
मुद्दाम करत्या नाटकी. तुला आता हे कुठल्या बेडमध्ये गावलं?
हे आणतायच की खाली.
आणि तुझ्या बेडमध्ये असेल बहुतेक हे. तुझ्या नाही तर
बाबा बेड काढा नाही का?
नाही, पप्पांनी त्या ट्रंक मध्ये ठेवलेलं ना सगळं सामान.
नाही.
ट्रंक मध्ये ठेवलेलं सामान.
हे डमकी आणा, डमकी डमकी वाजव. डमरू डमरू आणा.
हे
हे हे ना डमरू आणता की.
अशी चालती.
<laughs> सांगा की काय ते. तसं का बांधायचं ते सांगा मला.
हे पानं घालायची ही जी चाप्याची याला नावनाला.
हा.
आणल्यात की.
चाफ्याची ही वेगळी आहेत, ही वेगळी आहेत.
ह्यो चापा वेगळा, ह्यो चापा वेगळा.
मला गवड घालायचं का?
आता तुला साडी घालायची.
मग घाल की.
थांब की थोडा वेळ.
गोल्याला ते आजीचं गळ्याचं ते माळा.
नाही आणले मी.
एक गुरा गुरा बाई एवढं जीवने जीवने जाई नाही माझ्या गळ्यात घालायला. वर या ठेवले काढून रात्री.
गोला आई गाणं म्हणते बघ की.
आली आली गौरी इट होती, आंब्याच्या डाळी गुतली होती, आंब्याच्या डाळी.
आणया.
करू टपाटा आली गौराई ग हळद वाटा.
चपल्या घालून कुठे गेलतास आई चिखलातनं गोळ्या?
तू गेलती बाई, तुझी गेली
करायला लागलंय ते.
आवरलं?
चालू आहे.
जरा कमीच पडते गं मला.
गाण्याचा आवाज आला म्हणून आलो.
त्यांचं काय काय चाललंय आज्या नातींचं?
होय, तेच की.
ती कंबरच.
आता आमची गौराई तयार झाल्या.
तू बी दिसते झालता ना.
अशीच घालतो आजी ना.
हा, तसं.
आई का तरी द्यावं.
ते मधलं काढा की सगळं येते.
हा, ही आमची गौराई तयार झाली. आणि गौराई तयार झाली.
ते गोल्याला ह्याच्यात घेऊन करायला पाहिजे होतं ग.
कशा?
गोली इकडं इकडं उभा राहा अशी.
हा.
त्याला साखर तिला.
आता आरती ओवाळ. आता काय करायचं?
लवकर.
मागणं का?
गौराईला भूक लागली आमच्या.
गोड खायला दर बा, आरती करूया ये.
अगं मागणं काय साखर इकडे इकडे वाटका.
इकडे बघ बा.
हा, घागर जरा बाळा घागर.
घागरीला हात लाव.
घागर धर.
हा, अच्छा गुडिया.
इकडे
थांबा आई.
फिरून ये
बघ इकडं.
ये इकडे.
म्हणा, फिरून ये म्हणा.
हा.
हा ये वै तशी वै तशी घेऊन ये. कशीच खरं टाकलं दिसते रे.
हा हा. हा.
या हा इथं आल्यावर काढा, इथं आल्यावर काढा.
चल.
उठायचं ना तू.
हे उजवा ते ठेवायचं.
तेच की, तेच की, तेच सांगाले.
कसं तिला ठेवायला येईल ग?
येते येते, ये बाळा.
ये.
ये बोल्या, उजवा पाय ठेवा तिचा उचलून पहिला.
येते तेच होते पप्पा. हा हा, ये आता.
हा. या गुड गर्ल.
हा या.
हा
हा, ह्याच्यावर ठेवा दे बाळ.
या, येऊ दे पप्पा ते.
जरा जवळ जवळ कर की.
ते लांब लांब तिचं पाऊल बघ.
ये बाळ, ये बाळ.
लांबडे लांबडे बाई. हा उभा राहा तिथं, तिथं उभा राहा. फोटो काढतात, फोटो काढतात, उभा राहा.
ये बाळ, ये बाळ.
हा, आता जरा घागर हातात द्या तिच्या.
नको घागर, राहू दे, नाही लयच नाही.
बस.
पप्पांनी गणपती आणला.
म्हण बा.
आमची पप्पाने गणपती आणला.
गणपती.
आमचे पप्पाने गणपती.
आमचे गौराई काय बाबा शानी नाही. आण या.
पुढं खाली आलं.
आजीला कुठला हसू येतोय कोणास ठाऊक.
ए बाबा असं म्हण की.
बघू व्हिडिओ झालं.
काय केलं तिनं सगळं बघितलं असा ना?
आता म्हण की बा, गाणं गाणं म्हण की.
तिला का नाही काय घालायला आवडतच नाही वाटतं ते.
हे घालायचे तुला, हे घालायचं, हे घालूया हे.
एक
काय झालं अनया?
इकडे मला इकडे घाल.
ते टोचतंय, काढ तिला.
काय झालं बाळ?
हे घाल, हे घाल तिला, ते काढ.
घाल ते. एक हे घाल हे.
हे हे घालू, हे घालूया. आणि धर आणि फुटू काढूया. छान काढायचं बरं बाय. शेम ते शेम, हां शेम ते शेम फुटू काढ म्हणा मम्मी. शे अगं हे कसं काढायचं?
ते निघत नाही.
निघत नाही ते.
इकडंच करायचं.
काढलं ते. दम काढ, काढतो थांब.
घाल तिला.
हे काऊ नको सगळं तिला.
थांब घालतो तसं काढाय तुला घालायच नाही. अगं अगं
आमच्या गौराईला काऊ नको. काय केलं?
अगं मुलं की गळ्यात घालायचं होय, तसं घालायचं.
काय केलं आजीनं?
हे घाल तिच्या गळ्यात हे. इकडे बाळा घालतो इकडे.
पप्पा घालतात इकडे, पुढे की पासा घालूया, पासा घालूया की त्याचा.
ती तोडती वाटतं आज.
अगं आता आला की त्याच्या.
गोल्या, कोण येणार नाही.
काढा की हळूच गळ्याला कापड.
कोण नाही येणार.
थांब.
गोलू काढ की सरळ फोटो घालूया सगळं. ए आणया. हा.
आम्ही काय म्हणत नाहीच बाय. आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मधी बसला गणपती. आमच्या पप्पानी गणपती आणला.
तर आमच्या आणायला इतकं छान आवडलेलं, आनयानं काहीच करून घेतलं नाही, फोटो पण नाही आणि कायच नाही.
आमच्या पप्पानी गणपती आणला.
बाई रडली. कशी रडते?
गौर माहेरला आल्यावर रडती वय. गौर माझी तानुशी ग तानुशी. बघ गाणं म्हणे, गाणं म्हणे आपण. गौर माझी तानुशी ग तानुशी, शंकर आमचा जावाई ग जावाई, शंकर तुमच्या शिल्याला वास कशाचा लागला, वाण्या मचा मैतर आणायच्या.
सूर लावाल्यास, सूर लावाल्यास. तर आता आम्ही तयार झालोय. कुठे गेला सा आई?
हो, ते झाडू बिडू काढ की वाटत नाही.
असू दे.
लिंक पडाले आणि केस बी
आता ना इथलं सगळं झालं, आवरलं. आता आम्ही मम्मीकडे चाललोय.
गेटला कडी घालणार.
हां, तर मम्मीकडे चाललोय, तिथनं मग परत तिकडे. तर अशा तऱ्हेने पाऊस आलेला आहे. शिट. आणि आपण झोपायला लागलो.
हा.
आज चांगलंच वाटेना मला. तर आता आमची माहेरची गौराई येणार आहे.
नंबर प्लेट काढून आणले मी. त्या गाडीला लावून मग गाडी घेऊन जायचं रे.
पिल्लू, शिव
मग ही घेऊन जावा की, पण ही चालू नाही.
मग तेच की तिथं दुकानापाशी एक उमेदच कुठले
घातलाय. शिव, शिव कुठे आहे?
अ?
शिव, शिव कुठं आहे?
उम्याकडे हे जे आहे स्प्लेंडर आहे.
शिव कुठं आहे?
ती माझी आहे.
शिव,
ही कशाला
तिथे दुकानापाशी बुलेट बिलेट आहे कोणाची?
ही आमची गौराई बघा, खुळी
हा.
बुलेट आहे दुकानापाशी कोणाची?
नुसता अवतार केलाय. हा आय
बुलेट आहे.
घे.
पाच काय फक्त एकच.
पाच पाच
हम्म.
आई मला
शिवचा आणि आमच्या गोलूचा कसा व्हिडिओ है ना गोलू?
आई मला काय?
ए, तेव्हा दीदी म्हणतोय, दादा म्हणतोय.
दादा काय?
दीदी, तुला दीदी म्हणतोय, दीदी दीदी करतोय. होय. दीदी म्हणतोय, दीदी उठा, दीदी उठा असं करतोय.
गवर काय घेऊन आली?
तू सांग की हळदी कुंकू घेऊन आले.
हळदी कुंकू घेऊन आली.
गवर कशावर आली?
गवर कशावर ना आली? गवर घोड्यावर आली.
घोड्यावर आली. आणि काय म्हणायचं?
गवर काय लिहून काय खाल्ली?
गवर काय खाल्ली?
गवर भाजी भाकरी खाल्ली.
हा.
हा, गवर काय लिहिली? तू म्हण.
अरे अरे आई
गवर काय आली?
पिवळं पितांबर लिहिली.
पिवळं पितांबर आली.
आई सांग की.
आणि काय तर म्हणायचं ग.
गवर कशावर आली?
गवर कुणीकंड आली?
गवर कुणीकडनं आली?
गवर उगवती आली, मावळती चालली म्हणायचं.
उगवती आली, मावळती चालली.
हा, तिकडच्या साईडला ठेव.
चल तू बनव, मग आम्हाला दोघांना झोपायचं.
बंद करू.
झोपेला तेवढं घाल.
नको, कशाला तिला?
तर आता आमची
नको.
हे आहे ना रेनकोट.
माहेरची वारी संपली, आता आम्ही चाललो.
बाय करा, बाय.
बाय शिव, बाय. कुठं आहे शिव? कुठं कुठं का माझा शिव?
ची.
तर नुसते धावपळ इकडं तिकडे, तिकडं इकडं,
बरं, चला.
असाच काहीसा हा दिवस.
याला पण घ्यायचं, आम्ही याला घेऊन जातो. हा,
होय, घेऊन जावा.
पळाले तो.
ए ए शिव, बाय बाय, इकडे इकडे.
ये बघ मम्मी, बघ.
चला चला.
आता ते गाडीवर बसलं.
चला.
उद्या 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 उद्या.
बाय. माहेरची वारी 2 दिवसाची, 2 दिवसाची नाही म्हणजे 2च तासाची होती. लय बेकार आयुष्य. आणि बघा की पाऊस मगाशी एवढा पाऊस होता आणि आता काहीच पाऊस नाहीये. आजचा दिवस तसा गेला ठीक, 50% चांगला होता, 50% वाईट, कारण मनासारखं काहीच घडलं नाही. पण मम्मीकडे आल्यावर खूप भारी वाटलं, छान गेला दिवस तसा, कारण माहेरचं सुखच वेगळं असतं. तर आलो सासरी. सासर माहेर जवळ असण्याचं आहे. <laughs> व्हिडिओ करायला लागला. तर आलो मी सासरी आता. तर माहेर सासर जवळ असण्याचा एक फायदा आणि एक तोटा पण आहे. कधी पण तोंडवर करून जाऊ शकताय माहेरी, आठवण आली की चला सुट्ट्या, पण तेच तोंड घेऊन परत सासरी पण यावं लागते लगेच. सणवार असले की असं वाटतंय माहेरी जाऊन राहावं, पण लग्न झालं की सगळंच बदलते, सासरीच यायला लागते. पहिला मेन राहतं सासर, मग माहेर थोडा वेळ निघाला तर. पण मी लकी आहे की <clears throat> मम्मीचं घर जवळच आहे. पण एक गोष्ट आहे की ही सासर माहेर जवळ पण आहे आणि मी लांब आहे त्यांच्यापासून. मग असं सणवार आलं की इथं यायचं, मग इथनं तिथं जायचं, परत इथनं इथं यायचं, नवऱ्याचं पण हाल मग होतं आहे, मग काय करायचं. तर असं काहीसा हा आजचा दिवस गेला. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.